लक्ष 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 लक्ष.
दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं गुरुवारी दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. सकाळी अकरा वाजता महानगरपालिका मुख्यालय राजीव गांधी भवन स्वागत कक्षाजवळ साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी आणि मुख्य लेखा परीक्षक बळवंत गायकवाड यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी उपायुक्त नितीन नेर, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, योगेश आडभाई, संतोष चंद्रात्रे, मनीषा पाटेकर, मंगेश नवले, सचिन बोरसे, शंकरराव पोरजे, साहेबराव भोसले, देवीदास पगारे, तेजस भास्कर, दीपक बंदरे, मनोज विभांडिक, रमेश पागे, अनिल गवारे, पवन वझरे आदींसह महानगरपालिकेतील अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. तसेच बी डी भालेकर हायस्कूल शेजारील त्र्यंबक रोड येथील साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी शहर अभियंता संजय अग्रवाल, संदेश शिंदे, उपअभियंता गोकुळ पगारे, प्रशांत बोरसे, देविदास पगारे, विभागीय अधिकारी चंदन घुगे, जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद, उद्यान निरीक्षक किरण बोडके, शंकरराव पोरचे, दीपक बंदरे, सुनील नारायणे आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. नाशिक Laksh News bureau report, Nashik.